गेले खाली, गेला अर्धा तास.
धरा धरा, धरण्याचा प्रयत्न करा.
अय सागर काळभोर सुटला. निमसोडकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि लढा चालू आहे. एकूण सात गाड्यामध्ये कोण करतोय एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि सुंदर अशी लढत झाली. सुंदर अशी लढत झाली. आड्याला होता बक्या आणि चिक्या, पड्याल होता लखीडो आणि बाजी. इकडं आड्याला होता भवानी आणि शंभू. अतिशय सुंदर अशी लढत झाली. शेवटच्या क्षणी निकाल कोणी घेतला? बालानं घेतला का आप्पानं घेतला? आणि घेतला निकाल. ज्या जोडीचा इतिहास आहे, जवा जवा एका जोट्यात आलेत तवा तवा एकच नंबरचा मान पटकवलाय, असा जोड पळाला.